महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापन दिनानिमित्त पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त लालबहादूर शास्त्री क्रीडांगण येथे मुख्य ध्वजारोहण समारंभ झाला. राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजारोहण, पथसंचलन असा कार्यक्रम यावेळी झाला. पालकमंत्र्यांनी जीपमधून फेरी मारून पथकाचे निरीक्षण केले. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील नागरिकांना संबोधित करून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, जीप मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, महापालिका आयुक्त सुनील लहाने, महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभोजकर आदी उपस्थित. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पोलीस, ग्रामविकास, क्रीडा आदी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्त्यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते यावेळी गौरवण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इर्शाद अहमद, अकोला.
पुस्तिका आणि ती सर्व सुद्धा आज आपल्या
महादेव तेलगोटे. त्यानंतर पोलीस हवालदार कुंदन कुमार भाऊराव इंगळे, पोलीस मुख्यालय, मी यांना. त्यानंतर मी त्यामध्ये महाराष्ट्राचे प्रति कुमारी पल्लवी जगदीश मांडवगडे
आणि खऱ्या अर्थाने भाषेची त्यांच्यापर्यंत पोहोचवीत असतो. आपल्या सर्वांच्या टाळ्या सुद्धा इथे. सुकासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
या संस्थेला इथे सन्मानित करण्यात येत आहे.
काशीनाथ उगले इथे पुरस्काराचे मानकरी.
पेंदोर यांना, अजय पेंदोर मिळाले आहे. मी पालकमंत्री महोदय.
व निर्णयांनी सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला गती दिली आहे. सामान्य नागरिकांच्या योजनेत 1,02,167 पात्र शेतकऱ्यांना 643 कोटी 36 लक्ष रुपये इतका लाभ देण्यात आला. तसेच प्रोत्साहनपर लाभ योजनेत 20,512 शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अंतर्गत 4 एप्रिलपर्यंत 2,40,807 शेतकऱ्यांना 111 कोटी 3 लक्ष वितरित करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या प्रयत्नातून अकोला कागदी निंबू या फळ पिकाला ओळख मिळाली असून त्याचा फायदा शेतकरी बांधवांना होईल. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत 167 योजनेमध्ये 702 हेक्टरवर क्षेत्रावर फळबागा विकसित करण्यात आल्या आहेत. मनरेगामध्ये 1115 हेक्टर क्षेत्रावर 86 मनुष्य दिन रोजगार निर्मिती करण्यात आली. त्यातून 72,485 कुटुंबांना रोजगार मिळाला. 1250 हेक्टरवर फळबागा लागवड, 2800 798 सिंचन विहिरी, मातोश्री ग्राम समृद्धी योजनेत 162 पांदन रस्ते, 104,37,626 महिलांना लाभ देण्यात आला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेत सुमारे 4000 लाभार्थ्यांना लाभ मिळाला.
कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजनेच्या 45,664 शिधापत्रिकांना साड्यांचे वितरण करण्यात आले. आत्महत्याग्रस्त शेतकरी 54.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.